की तीनशे रुपये मजुरी आली. आज प्रत्येक कामगाराला जर विचार केला तर पाचशे रुपये मजुरीच्या खाली कोणी येत नाही कामाला. आणि तीनशे रुपये मजुरी एक तीनशे रुपये मजुरी कोणी कोणाला असं वाटेल की तीनशे रुपये मजुरी खूप आहे का? तीनशे रुपये मजुरी खूप नाही आहे, कारण हे एक मानसिकदृष्ट्या काम आहे. आणि इतक्या विद्यार्थ्यांना, ज्या मुलांना समजत नाही त्या मुलांना शिक्षणाच्या वळणात आणि त्यांना एक वळण देणं, शिस्तप्रिय पद्धतीने त्यांना शिकवणं ही इतकी सोपी गोष्ट नाही. तर मला असं वाटतंय की सरकारने याच्यावर थोडंसं लक्ष द्यावे, जेणेकरून हे सरकार आपल्याला असं म्हणता येईल की गरिबांच्या कल्याणाकरता असणार सरकार आहे. जसं लाडक्या बहिणीकरता सरकार आहे तसंच आहे विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. कृपया जे मागा थांबलेले आहेत त्यांनी समोर येऊन बसून जावा. यानंतर अभिनव हरणे सर, गोंदिया, प्रियंका गुलगुले मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मनोगत व्यक्त करावा.
सगळ्यांना प्रथम नमस्कार.